आज आपण मेतकुटाची खमंग रेसिपी बघणार आहोत. अतिशय आरोग्यदायी आणि प्रोटीनयुक्त असं हे मेतकूट चपाती भाकरीसोबत खूप छान लागतं आणि भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे 2 चमचे मोहरी, 2 चमचे धणे आणि 1 चमचा जिरे असा मी मसाला घेतलेला आहे. शिवाय मेथ्या सुद्धा घेतलेल्या आहेत. थोड्याशा मेथ्या, अगदी चिमटभर मेथ्या घ्यायच्या, 10 ते 12 दाणे मेथ्या बास होतात. तर हा सगळा मसाला आपण भाजून घ्यायचा आणि नंतरच मग बारीक करायचा आहे. आता तर ह्या भांड्याच्या प्रमाणे मी माप घेतलेला आहे. तर अर्ध भांड जे आहे ते मी तांदूळ घेतलेले आहेत. आता याच भांड्याने आपण डाळी सुद्धा घ्यायच्या आहेत सगळ्या मापून. तर ज्या भांड्याने तांदूळ आपण मोजून घेतले त्याच भांड्याने 1.5 भांड मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही वाटीचं सुद्धा प्रमाण घेऊ शकताय. आणि 2 भांड मी इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता इथे गहू घेतलेले आहेत. तर पाव भांड मी हे गहू घेतलेले आहेत. आता हे सगळं जे आहे गहू, तांदूळ, डाळ आणि आपला मसाला मंद आचेवरती छान ब्राऊन कलर येईपर्यंत सगळं खमंग भाजून घ्यायचंय. तर इथं पॅन एक गरम करत ठेवलाय. तो चांगला गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदूळ पहिल्यांदा भाजून घेते. डाळी भाजल्यानंतर कढई थोडी चिकट होते, त्यामुळं तांदूळ आपले करपू शकतात, म्हणून पहिल्यांदा तांदूळ भाजून घ्यायचे. चांगले गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे आपण भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकताय आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. याचा कलर तुम्हाला दिसतोच आहे, असा थोडासा गोल्डन कलर आलेला आहे त्याला, म्हणजे आपले तांदूळ भाजलेत असं समजायचं. आणि ते थोडेसे फुगतात सुद्धा भाजल्यानंतर. आणि नंतर आपण एक सूप घेतलेला आहे, ज्यानं धान्य पाकडतोय ते सूप मी इथं घेतलंय. त्याच्यामध्ये हे तांदूळ थंड होण्यासाठी काढायचे आणि पसरून ठेवायचे ते. तर ताटामध्ये काय होतं, जे आपण भाजलेले धान्य आहेत त्यांना पाणी सुटतं आणि पुन्हा ते थोडेसे ओलसर होतात. यासाठी इथं सूप घ्यायचं. सुपामुळे पाणी जास्त सुटणार नाही आणि ते पाणी ओढून घेतलं जातं जरी सुटलं तरी. आता हरभऱ्याची डाळ मी इथे भाजते. हरभऱ्याची डाळ सुद्धा चांगली भाजायची, त्याचा कलर जोपर्यंत चेंज होत नाहीये तोपर्यंत भाजायचं. थोडा हलकासा ब्राऊन कलर आला की आपली डाळ भाजली आहे असं समजायचं. साधारण 2 ते 3 मिनिटात हरभऱ्याची डाळ भाजून होते.
मेथकुटामध्ये खूप सारं प्रोटीन भरलेलं असतं. लहान मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा मेतकूट चांगलं आहे. आपली डाळ सुद्धा आता भाजत आली आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या डाळीचा कलर किती कितपत चेंज झालाय. थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की आपण डाळ काढून घ्यायची आहे. ती सुद्धा तांदूळ पसरवले त्याच्यावरती ओतायची, म्हणजे थंड होते चांगली. त्यानंतर आपण जे गहू घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. गहू सुद्धा भाजलेले लगेच समजतात. ते असे थोडेसे कढईमध्ये असे चटचट चटचट उडायला लागले की भाजलेत म्हणून समजायचं आणि काढून घ्यायचे. आणि थोडेसे फुगतात सुद्धा ते. तुम्ही इथं बघू शकता असं चटचटतेत आपले गहू. जास्त करपू द्यायचं नाहीये आपल्याला. भाजले की असे उडतात ते गहू चट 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 आणि ते भाजले तसं समजायचं आणि थोडासा कलरही चेंज होतो त्याचा. इथं बघू शकताय तुम्ही. आता गहू सुद्धा आपण सुपामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं थंड झाल्यानंतरच आपण बारीक करून घ्यायचंय. आता कढईमध्ये शेवटी उडदाची डाळ भाजून घ्यायची. उडदाची डाळ थोडीशी चिकट असते, त्यामुळे ती शेवटीच भाजायची आणि ती लगेच भाजलीही जाते. तर ही रेसिपी खूप सोपी आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही जर केली तर अगदी छान खमंग मेतकूट तयार होते. हे मेतकूट तुम्ही डोशासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी डोशावरती एक तुपाची धार सोडून मेतकूट थोडं टाकलं की खूप छान होते. तर उडदाची डाळ सुद्धा आपली भाजून झाली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान आणि खमंग सगळे आपले धान्य भाजून झालेले आहेत. तर आता आपण मसाला भाजून घेऊयात. तर पहिल्यांदा इथे मी 2 चमचे मोहरी जी घेतलेली आहे ती भाजून घेते. मोहरीचा कलर सुद्धा थोडासा काळपट होतो, त्यानंतर मोहरी भाजली आहे असं समजावं. 2 ते 3 मिनिटात, 2 मिनिटातच भाजून होते मोहरी. जास्त त्याला गॅस लागत नाही भाजण्यासाठी. तर आता ही काढून घ्यायची आपण. त्यानंतर आता धणे आणि जिरे आणि मेथ्या भाजायचे आहेत आपल्याला. तर पहिल्यांदा आपण धणे जिरे भाजूयात.
हलका ब्राऊन कलर आला की धणे जिरे भाजलेत असं समजायचं. धणे आणि जिऱ्याने खूप छान टेस्ट येते आपली मेथकुटाची. तर मेतकूट भातासोबत चपातीसोबत खूप छान लागते, लहान मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. तर धणे जिरे सुद्धा भाजून झालेत आपले. तर शेवटी मेथ्या ज्या घेतलेल्या त्या भाजून घ्यायच्या. तर गॅस बंद करायचा आणि मगच मेथ्या टाकायच्या, करपतात नाही तर त्या. आणि इथं आपण थोड्याशाच का घेतल्या तर मेथीदाणे हे थोडेसे कडू असतात आणि थोड्या जर जास्त मेथ्या झाल्या तर आपलं मेतकूट कडवट होतं आणि त्याची चव नाही चांगली लागत, म्हणून आपण थोड्याशा मेथ्या घातल्यात, एवढ्या पुरेशा होतात. तर चांगल्या भाजून घ्यायच्या आणि नंतर काढून घ्यायच्या. हे सगळं धान्य आता थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरच आपण मिक्सरला हे सगळं बारीक करायचंय. थोडंसं हाताने पसरून ठेवायचं म्हणजे ते लगेच थंड होतं. आणि थंड झाल्यानंतर आपण आता हे बारीक करून घेऊयात. एक 10 ते 15 मिनिटं लागलीत हे सगळं थंड होण्यासाठी. आता यातलं अर्ध पहिल्यांदा मी मिक्सरला बारीक करून घेते. एकदम बारीक त्याची पूड करून घ्यायची आपण, मी तुम्हाला दाखवतेच. तर अशा पद्धतीनं आपण इतक्या कन्सिस्टन्सीमध्ये ते बारीक करून घ्यायचंय. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. अशाच पद्धतीनं उरलेलं सुद्धा मी बारीक करून घेणार आहे आणि ते याच्यामध्ये काढून घेते. तर बघू शकता अगदी पूर्ण पण पीठ केलेलं नाहीये, थोडं जाडसरच ठेवलंय. तर आता हे सगळं आपलं छान बारीक करून घेतलंय आपण. तर आता याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आणि सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर इथं जे मी वापरले ते लाल काश्मीरी पावडर वापरली आहे. तर आता लाल काश्मीरी पावडर मला इथं थोडंसं हे तिखट हवं आहे म्हणून मी तिखट करून घेते. जर तुम्हाला लहान मुलं जर खाणार असतील तर थोडंसं कमी तिखट घातलं तरी चालेल. आणि मीठ चवीनुसार घालते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपण.
आणि आता हे मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा सगळं मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं. पल्स मोडला तुम्ही हे सगळं फिरवू शकताय, म्हणजे काय होतं, जास्त बारीक नाही होणार आणि सगळं एकत्रही होईल. आता अर्धा आधी करून घेते आणि परत उरलेलं करून घेते. तर अशा पद्धतीनं आपली मेतकूटची खमंग रेसिपी तयार झालेली आहे. अगदी सोपी आहे. गडबडीच्या वेळेत मुलांना सुद्धा डब्यासाठी चपातीसोबत तुम्ही हा खाऊ देऊ शकताय. म्हणजे कधीतरी भाजी करायचा कंटाळा आला की हा खाऊ अगदी आरोग्यदायी आणि हेल्दी आहे मेतकूट. तर नक्की ट्राय करा. धन्यवाद. Bye bye.